आदरणीय शरद पवार साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्य उपमुख्यमंत्री, या ठिकाणी मुद्दामून उपस्थित असणारे आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे आजच्या सभेचे आमचे पाहुणे म्हणूया jayant patil, खासदार सुप्रियाताई सुळे, आपल्या देशाच्या राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा फौजिया खान, अनिल देशमुख साहेब, अरे बास की बास बास, जितेंद्र आव्हाडजी, राजेश टोपेजी, आमदार बाळासाहेब पाटील, ज्यांनी अतिशय धडाडीनं आमची निवडणूक सातारची लढवली ते शशिकांत शिंदेजी, प्राजक्त तनपुरे, खासदार अमोल कोल्हेजी, खासदार अमर काळे, खासदार निलेश लंके, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आपल्या सगळ्यांचे लाडके निलेश लंकेजी, आमदार अशोक पवार, आमदार रोहित पवार, सुनील भुसारा, मानसिंगराव नाईक, संदीप क्षीरसागर, रमेश बंग, उत्तमराव जानकर, श्रीराम पाटील आपले दुसरे उमेदवार, सर्वच आजी माजी आमदार, सर्व सेलचे प्रदेशाध्यक्ष, सर्व जिल्हा अध्यक्ष, प्रांतिक पदाधिकारी, या जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र फाळके, संदीप वरके, अभिषेक कळमकर, या निमित्तानं उपस्थित असणारे दादा कळमकरांच्या पासून या जिल्ह्यातले सगळे पवार साहेबांना आयुष्यभर साथ देणारे निष्ठावंत आणि बंधू भगिनींनो, आज खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे. दहा जूनला मुंबईला शिवाजी पार्कमध्ये शिवतीर्थावर पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापना करून पहिल्यांदा मेळावा घेतला. या घटनेला आज पंचवीस वर्ष पूर्ण होऊन सव्वीसावं वर्ष सुरू होतंय. फार मोठा पल्ला या पक्षाने गाठला. निवडणूक लढवली त्यावेळी पवार साहेब झंझावात प्रमाणे महाराष्ट्रभर फिरले. महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण सत्तेत आलो आणि तेव्हापासून सलग साडे सतरा अठरा वर्ष पवार साहेबांच्या मेहनतीने, पवार साहेब या ब्रँडने आम्ही सगळ्यांनी सत्तेत जाऊन सत्तेचा उपभोग घेतला, लोकांची सेवा देखील केली, पण अनेकांना महाराष्ट्रात संधी देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना हा पंधरावा वर्धापन दिन फार, पंचवीसावा वर्धापन दिन फार महत्वाचा आहे. आपण अनेक संकट पाहिली, आपल्या संकटाला तोंड देताना आपले नेते पवार साहेब पुढे राहून या सगळ्या संकटाला तोंड देत होते. सत्ताही आली, सत्ता आली गेली, अनेक लोकांनी पवार साहेबांना साथ दिली. महाराष्ट्रामध्ये पवार साहेब मी ज्यावेळी फिरतो त्यावेळी डोळ्यात पाणी आणून तुम्हा सर्वां पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी असंख्य कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आहेत. मला माहिती आहे या गर्दीमध्ये असंख्य जणांनी पवार साहेब तुमची चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची सभा देखील पाहिली असेल. या नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही सभा रात्री घेत होता एस काँग्रेस असताना देखील. तेव्हापासूनचे भक्त महाराष्ट्रभर पवार साहेब पसरलेले आहेत आणि त्याचा साक्षीदार मी आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात पवार साहेबांना मानणारा फार मोठा समूह कार्यकर्त्यांचा आहे. आम्ही कदाचित तिथं आमदारकी लढवली नसेल, खासदारकी त्या भागातल्या लढवल्या नसतील, पण तिथली माणसं पवार साहेबांच्या मागे आहेत
तर आपण बघता jayant patil यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर भाषण करत ते बोलत होते की पवार साहेब यांच्यामुळेच हा पक्ष चालत आहे आणि त्यांच्या विचारधारेवर सर्व नेते मंडळी, खासदार, आमदार हे सगळे त्यांच्या विचारधारेवर चालत आहेत आणि त्यांची विचारधारा शेतकऱ्यांच्या बाजूला आहे. अशा प्रकारे त्यांनी त्यांचे मत मांडत आपल्या सभेला हे केलं.
की सगळ्यात कमी जागा मिळवल्या आघाडीमध्ये आणि सर्वात जास्त जागा निवडून आणल्या. पवार साहेबांचा करिश्मा एवढा मोठा आहे आणि समजूतदारपणा देखील एवढा मोठा आहे की आम्ही तीन चार जागा महाविकास आघाडीचा आघाडीचं बस्तान व्यवस्थित व्हावं, अंडरस्टँडिंग व्यवस्थित व्हावं म्हणून पवार साहेबांनी सूचना दिली. काही पावलं आम्ही मागं घेतल्या, काही जागा आपण सोडल्या, पण दहाच घेतल्या आणि दहा पैकी आठ, नववी सातारची जागा पण निवडून आल्यासारखी आहे. त्यामुळे नऊ ठिकाणी पवार साहेबांचा प्रभाव आज निर्माण करण्यात आला. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या निमित्ताने एवढंच सांगेन की महाराष्ट्रभर पवार साहेबांची लाट आपण सगळ्यांनी पाहिली. काही लोकांचा प्रयत्न होता पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवायचं, पवार साहेबांना बारामतीत अडकवून ठेवलं की सगळा महाराष्ट्र मोकळा होईल अशी भावना काही लोकांच्या मनात होती. पण महाराष्ट्र निवडणुकीत पालथा घालणार नाहीत ते पवार साहेब कसले, पवार साहेबांनी सगळा महाराष्ट्र पालथा घातला. मी एकोणीसशे नव्वद सालची निवडणूक लढवली पहिली.
पवार साहेबांचा झंझावत आपल्यापैकी अनेकांनी बघितला असेल, पण तरुण पिढीला माहित नाही. दिवसाला पंधरा पंधरा वीस वीस सभा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पवार साहेब घ्यायचे. इस्लामपूरला पवार साहेबांची सभा झाली की आपली निवडणूक संपली, आपण विजयी झालो, या भावनेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातले आमदार होते. आणि म्हणून महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम अनेक वेळा पवार साहेबांनी केलं. खरं म्हणजे मला अनेकांना बारामतीत पवार साहेब अडकतील असं वाटत होतं. निवडणुकीचे बरेच
तर मंडळी, मी घेऊन आलेलो आहे jayant patil यांचे मनोगत आणि ते वर्धपालन दिनाच्या निमित्ताने त्यांनी आपले भाषण चांगल्या प्रकारे केले आणि तेच बोलत त्यांनी रिश्ते तो हमा हम तुम्हारे रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते है. जयंत पाटलांचे पवार पवार पवारांसमोर तडा तडाखेबाज भाषण jayant patil यांनी आपले स्पीच सादर केले आणि jayant patil घेऊन आलेले jayant patil यांची बातमी आणि ते सर्व वर वर्धपालन दिनानिमित्ताने त्यांनी स्टेजवर जाऊन आपले मनोगत व्यक्त केले. ते बोलत होते, आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या अनुभव घेतले, प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे निकाल आले, पण ही निवडणूक एकमेव अशी आहे सगळ्यात कमी जागा मिळवल्या आघाडीमध्ये आणि सर्वात जास्त जागा मिळवल्या निवडणुकी आपल्या पवार साहेबांच्या पवार साहेबांचा करिश्मा एवढं मोठा आहे की समजूत समजूतदारांना एवढाच मोठा आहे की आम्ही तीन जागा महाविकास आघाडीत उपस्थित व्यवस्था उपस्थित अंडरस्टँडिंग व्यवस्थित व्हावी म्हणून व्हावी म्हणून आणि पवार साहेबांनी सूचना दिली. काही पावलं आम्ही मागे घेतली, काही जागा आम्ही सोडल्या, पण दहा घेतल्या आणि दहापैकी आठ आठ नववी निवडून आल्यासारखीच आहे. त्यामुळे नववी ठिकाणी पवार साहेबांचा प्रभाव निर्माण करण्यात आलाय. म्हणून आपल्या सर्वांना मी या निमित्ताने एवढे सांगतो, महाराष्ट्रभर पवार साहेबांचे साहेबांची लाट आपण पाहिलीच आहे आणि काही लोकांचा प्रयत्न होता पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवायचं. पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवल्यामुळे ठेवल्यामुळे हे बाकी काही करू शकत नाही. तरी पण त्यांनी सगळ्यांना महाराष्ट्रात रस्ता मोकळा होऊन अशी भावना काही लोकांना मनात होती. पण त्यांना अडकवून ठेवण्याचं कारण हेच होतं की तिथे अडकवून ठेवल्याच्या नंतर आपल्या सीटा सर्व येतात. पण असं झालं ते उपाडा घेऊन बसलेला आहे. तरी पवार साहेब मनात होते आणि महाराष्ट्रात निवडणूक पालथा पाड पाडणार नाही हे पवार साहेब कसले, पवार साहेबांनी सगळा महाराष्ट्र पालथा घातला असे बोलत त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. jayant patil यांनी चांगल्या प्रकारे विरोधी पार्टीला आपले मनोगत व्यक्त करून दाखवले आणि विरोधी पार्टीला सांगितले की अशा प्रकारे निवडणूक लढल्या गेली पाहिजे.